पाच वर्षानंतर मी भारताच्या जमिनीवर पाऊल ठेवलं होतं. माझ्या मातीचा सुगंध जसा माझ्या नखांवर आला तसं मला आतपर्यंत शांतता जाणवली. पाच वर्षांपूर्वी मी इथून भांडून आणि रागात निघून गेलो होतो. कारण फक्त इतकंच होतं की माझं लग्न माझ्या मर्जीशिवाय माझ्या मित्राच्या बहिणीशी लावलं गेलं होतं, जी त्यावेळी फक्त पंधरा वर्षांची होती. मी ठरवलं होतं की मी तिला घटस्फोट देईल. मला कुठलाही हेतू नव्हता सुलह करण्याचा. तसंही मला दुसरं कोणीतरी आवडत होतं आणि त्याच्याशीच लग्न करण्याची माझी इच्छा होती. पण मला माहीत नव्हतं की तिथे गेल्यावर माझं जीवन कसं बदलणार आहे. मला घ्यायला माझा धाकटा भाऊ सौरभ आला होता. मला पाहताच त्याने मला मिठी मारली आणि अश्रूंनी भरून रडू लागला. भावाचा स्पर्श पाच वर्षांनंतर अनुभवून माझ्याही डोळ्यात अश्रू आले. आम्ही दोघे भाऊ एअरपोर्टवर एकमेकांना मिठीत घेऊन रडत होतो. सौरभ हळूच बाजूला झाला आणि रडत म्हणाला, भाऊ तुला माहीत नाही तुला मी किती आठवलं. तुला कल्पनाही नाही आहे की इथे काय काय झालं आहे. मी आश्चर्यचकित होऊन सौरभकडे पाहिलं होतं. या पाच वर्षात माझा माझ्या घरच्यांशी काहीच संपर्क नव्हता. मी त्या लोकांवर इतका रागावलो होतो की मी प्रयत्न करूनही त्यांना फोन करू शकलो नव्हतो. अनेकदा माझं मन होत होतं, पण मी हट्टी होऊन फोन करत नव्हतो. मी सौरभकडे पाहिलं आणि लगेच बोललो, सगळं ठीक आहे ना? काय झालं? त्याच्या डोळ्यात खूप उदासी होती. पूर्वी तो जो नेहमी हसत खेळत असायचा, आता त्याच्या चेहऱ्यावर ती चमक नव्हती. मला विचित्र अस्वस्थता जाणवू लागली. तो म्हणू लागला, तू आधी घरी चल, मग तिथे सगळं तपशीलवार सांगतो. पण मला का कोण जाणे घबराट होऊ लागली. मी बेचैन होऊन बोललो, सौरभ माझ्या संयमाची परीक्षा घेऊ नको, सांग तरी काय झालं? पण तो शांतपणे पुढे चालत होता. त्याचं उत्तर न मिळाल्यामुळे मी देखील शांत झालो. समोरच त्याची गाडी उभी होती. आम्ही दोघं भाऊ गाडीत बसलो आणि आमच्या घराकडे निघालो. आमच्या घरात माझ्या काकांचा परिवार आणि आमचा परिवार राहत होता आणि एक आजी होत्या ज्या सगळ्यांच्या आवडत्या होत्या. मला माहीत होतं की आज मी सगळ्यांना भेटून खूप आनंद अनुभवेन आणि मी ठरवलं होतं की सगळा राग विसरून टाकेन. पण त्यांच्यामध्ये ती देखील होती जिचा मला चेहरा देखील सहन होत नव्हता. असं नव्हतं की मला तिचा तिरस्कार होता, फक्त मला हट्ट चढला होता की मी जगातल्या कोणत्याही मुलीशी लग्न करीन, पण तिच्याशी नाही. माझ्या करिअरच्या वेळी या लोकांनी माझ्यावर मानसिक दबाव टाकला होता आणि माझं लग्न माझ्यापेक्षा दहा वर्षांनी लहान मुलीशी लावलं होतं. माझं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. तेव्हा तर वेळेवर माझ्या डोक्याने काम केलं आणि मी इथून निघून गेलो. नाहीतर माझ्या आईचा पूर्ण विचार होता की ती माझ्या आणि त्या छोट्या मुलीसोबत विदाई नक्कीच करेल. तिचं नाव शर्मिला होतं आणि आम्ही तिला प्रेमाने शम्मू म्हणायचो. ती गुलाबी जपानी बाहुली मला लहानपणापासूनच खूप आवडत होती. तिचं घर आमच्या घराजवळच होतं. आमच्या घराचं आणि शर्मिलाच्या घराचं चांगलं येणं जाणं होतं. शर्मिलाची आई आणि माझी आई एकमेकींच्या खूप चांगल्या मैत्रिणी होत्या आणि योगायोग असा होता की दोघांचं लग्न एकाच गल्लीत झालं होतं. दोघांची बालपणापासूनची मैत्री होती आणि लग्नानंतर त्यांची मैत्री आणखीनच घट्ट झाली होती. आम्ही फक्त दोन भाऊ होतो, मी आणि सौरभ. मला एक बहीण असावी असं नेहमी वाटायचं. बालपणी मी माझ्या आईचे कान भरत असे की आई, मला एक छोटी बहीण पाहिजे, आणि माझी आई हसून ती गोष्ट टाळायची.
जेव्हा अनिता आंटीच्या घरी शर्मिलाचा जन्म झाला तेव्हा माझा आनंद गगनात मावेनासा झाला होता. ती बाहुलीसारखी दिसणारी मुलगी मला इतकी आवडली होती की मी तिला सारखी उचलून फिरवत असे. असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही की शर्मिला तिच्या घरापेक्षा आमच्या घरातच जास्त राहू लागली होती. मी सगळ्या घरच्यांना सांगून ठेवलं होतं, शर्मिला फक्त माझी आहे, माझी छोटी बहीण. सगळे माझ्यावर जोरात हसत असत. तो बालपणाचा काळ होता आणि मला माहीत नव्हतं की पुढे जाऊन माझ्यासोबत काय होणार आहे. हळूहळू आम्ही सगळे मुलं मोठी होत गेलो. मी शर्मिलापेक्षा दहा वर्षांनी मोठा होतो, तर सौरभ शर्मिलापेक्षा फक्त पाच वर्षांनी मोठा होता. जसं जसं आम्ही मोठे होत गेलो, शर्मिलाला सौरभसोबत खेळायला जास्त आवडू लागले, कारण तो तिला वयानं जवळचा वाटत होता. पण मला हे सहनच व्हायचं नाही की शर्मिला माझ्याशिवाय कोणाच्या सोबतही खेळेल आणि यावरून मी माझ्या भावाला मारायचोही. शर्मिला लहानपणापासूनच खूप कमकुवत मनाची मुलगी होती. जेव्हा मी तिला ओरडायचो किंवा रागवायचो तेव्हा ती सौरभला सोडून माझ्यासोबत खेळू लागायची आणि यामुळे माझ्या मनाला खूप शांती मिळत असे. मी शर्मिलाला नाजूक फुलासारखं सांभाळायचो. माझ्या सख्ख्या बहिणीपेक्षा जास्त मी तिच्यावर प्रेम करायचो. पण माझ्या आईबाबांनी माझ्या आयुष्यात असं वादळ आणलं की त्यांनी माझं तिच्यासोबत लग्न लावून दिलं आणि ती माझी बायको बनली. हा अपघात असा झाला की शर्मिला त्यावेळी फक्त चार वर्षांची होती. नेहमीप्रमाणे ती आमच्याच घरी होती. आम्ही सगळे एकत्र अभ्यास करत होतो तेव्हा अचानक बाहेर मोठा गोंधळ झाला. बाहेर जाऊन पाहिलं तर सगळं काही संपलं होतं. शर्मिलाचे आई-वडील करंट लागल्यामुळे मरण पावले होते. त्यांच्या घरातली वायर कापली गेली होती आणि त्यावर तिच्या वडिलांचा पाय पडला होता. शर्मिलाचे वडील वाचवण्याच्या प्रयत्नात तिची आई पुढे जाताच तिलाही करंट लागला. दोघांचाही जागेवरच मृत्यू झाला होता. शर्मिलासाठी हा मोठा आघात होता. मी आणि माझ्या आईबाबांनी खूप कष्टानं तिला सांभाळलं होतं. वेळ हळूहळू जात होता. आईबाबांच्या प्रेमामुळे शर्मिला लवकरच सावरली होती, कारण माझ्या आईबाबांनी तिला सख्ख्या आईवडिलांप्रमाणे प्रेम दिलं होतं आणि तिनेही माझ्या आईबाबांना तिचे आईवडील मानले होते. आता शर्मिला कायमस्वरूपी आमच्या घरातच राहायला आली होती. तिचे काही नातेवाईक होते ज्यांनी तिला त्यांच्यासोबत नेण्याचा विचार केला होता, पण आईने नकार दिला आणि ते शांतपणे आपल्या घरी परतले. कदाचित त्यांना आनंद झाला असावा की एक ओझं त्यांच्या डोक्यावरून निघून गेलं. पण माझ्या आईबाबांनी एक चुकीचा निर्णय घेतला ज्याने सगळं काही संपवलं. त्यांनी जबरदस्ती माझं लग्न शर्मिलाशी लावून दिलं, जी त्यावेळी फक्त पंधरा वर्षांची होती आणि माझं वय पंचवीस वर्षांचं होतं. मी शिक्षण पूर्ण करून करिअर घडवण्याच्या तयारीत होतो आणि हा माझ्यासाठी खूपच नाजूक काळ होता. अशा परिस्थितीत माझं लग्न, तेही माझ्यापेक्षा दहा वर्षांनी लहान मुलीशी, जी मला माझी बहीण वाटायची. माझं डोकं अक्षरशः सैरभैर झालं होतं. लहानपणापासून ते मोठी होईपर्यंत मी तिला माझ्या गळ्यात उचलून खेळवलं होतं. शम्मू शम्मू असं म्हणून माझं तोंड थकत नसे आणि त्याच शम्मूला माझी बायको बनवलं गेलं. मी हे कसं स्वीकारणार होतो? ज्या मुलीला मी माझ्या गळ्यात झोपवायचो ती आज माझी बायको बनली होती. या सगळ्या गोष्टींनी मला खूप राग आला होता. मी कधीही शर्मिलाला त्या नजरेने पाहिलं नव्हतं. त्यांनी माझं लग्न जबरदस्ती केलं, पण मी लग्नाच्या दिवशीच सर्व काही सोडून कॅनडाला पळून आलो होतो आणि आज पाच वर्षांनी परत आलो होतो. थोड्या अंतरावर आम्ही घरी पोहोचलो होतो. तिथे पोहोचताच मला सगळं काही बदललेलं वाटत होतं.
माझ्या डोळ्यात गोंधळ होता. इथलं सगळं काही बदलून गेलं होतं. खरा धक्का मला घरी पोचल्यावर बसला. मी माझ्या आईला भेटण्यासाठी आतुर होतो. आज पाच वर्षांनंतर मी माझ्या आईला भेटणार होतो. या विचारानेच माझ्या डोळ्यात अश्रू आले. मी माझ्या घराचं दार पाहिलं आणि पाच वर्षापूर्वीच्या सर्व आठवणी माझ्या डोळ्यांसमोर आल्या. मी एक खोल श्वास घेतला आणि घरात शिरलो. एक दहशतयुक्त शांततेनं माझं स्वागत केलं. नाहीतर नेहमीच आमचं घर जणू एखाद्या प्राणी संग्रहालय असायचं, पण आज संपूर्ण शांतता होती. मी सौरभकडे पाहिलं आणि गंभीरपणे विचारलं, सौरभ, सगळे कुठे आहेत? कोणी दिसत नाही का? हे बोलून मी आईला हाक मारली. कधी किचनमध्ये जात होतो तर कधी तिच्या खोलीत, कधी ओसरीत, पण माझी आई मला कुठेच दिसत नव्हती. ना काका काकूंचं कुटुंब, ना वडील. सगळे कुठे होते? मला काहीच समजत नव्हतं. मी सौरभकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात फक्त अश्रू होते. मी अस्वस्थपणे म्हणालो, सौरभ, सगळे कुठे आहेत? मला सांग, काय झालं आहे? माझा आवाज घशात अडकत होता. मला थोडंफार समजत होतं, पण मी मनातल्या मनात देवाला प्रार्थना करत होतो की ज्याचा मी विचार करत होतो ते खरं नसावं. सौरभ रडत रडत पुन्हा एकदा माझ्या छातीत बिलगला आणि जी गोष्ट त्यानं सांगितली ती ऐकून मी अक्षरशः हादरलो. मी लॉन्चमध्येच डोकं धरून बसलो. सौरभच्या बोलण्याने माझं संपूर्ण शरीर हादरून गेलं होतं. तो म्हणू लागला, तुमच्या जाण्यानंतर दोन महिन्यांनी आम्ही समुद्रावर पिकनिकसाठी गेलो होतो. मी सौरभकडे बारकाईनं ऐकत होतो. तो पुढे म्हणू लागला, मी, आई, बाबा, काका काकू, फक्त घरी आजी आणि शर्मिला राहिल्या होत्या. आजीची तब्येत त्या काळात ठीक नव्हती, म्हणून शर्मिला त्यांच्यासोबत थांबली होती. आम्ही परत येण्यास निघालो तेव्हा योगायोगानं मला काही मित्र भेटले. आमचं ठरलं की आम्ही पुढे जाऊ. बाबा, आई, काका, काकू आणि छोटी घरी जाण्यास निघाले. मी माझ्या मित्रांसोबत दुसऱ्या ठिकाणी जाणार होतो तेव्हा माझ्या नंबरवर कॉल आला. तो नंबर अनोळखी होता. पहिल्यांदा मी कॉल दुर्लक्षित केला, पण सतत त्याच नंबरवरून कॉल येत होता. मी काही विचार करून कॉल बॅक केला आणि जे ऐकलं ते ऐकून माझं अंतःकरण हादरून गेलं. पप्पांच्या कारचा अपघात झाला होता. ट्रकने इतक्या जोरात धडक दिली होती की संपूर्ण गाडी चिरडली गेली होती. आत असलेली सर्व मंडळी त्या गाडीप्रमाणेच संपली होती. माझी संपूर्ण दुनिया उद्ध्वस्त झाली होती. मला कळत नव्हतं की मी पाच पाच मृतदेह घरात कसे आणू. माझ्या मनात आजीची चिंता सतावत होती. शर्मिलाचीही मला सतत आठवत होती. मी तुम्हाला संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण तुमचा नंबर बंद होता. माझी स्वतःची अवस्था खूप वाईट होती. मी काय करू काहीच समजत नव्हते. थकून हारून मित्रांसोबत सगळे पार्थिव घेऊन घरी आलो होतो. घरी आलो तेव्हा शर्मिलाचा आक्रोश संपूर्ण घरावर पसरला होता. मी तिला सांभाळून सांभाळून थकलो होतो, पण ती कोणाच्याच नियंत्रणात येत नव्हती. पण त्यावेळी आजीने स्वतःला खूप मजबूत बनवलं होतं. जरी त्यांची तब्येत खूप खराब होती तरी त्यांनी मला आणि शम्मूला सांभाळले होते आणि सर्व कामं अत्यंत शिस्तबद्धपणे केली होती. शेजाऱ्यांनी आमची खूप साथ दिली होती. भाऊ, त्यावेळी तुमची खूप आठवण येत होती, पण तुमच्याशी काही संपर्क होत नव्हता. हे सगळं ऐकून मी पूर्णपणे चूप झालो होतो. असं वाटत होतं जणू शरीरातून जीव निघून गेला आहे. मी माझ्या आई-वडिलांना, काका-काकूंना आणि लहान बहिणीला गमावलं होतं. हा विचारच माझ्यासाठी खूप वेदनादायक होता. मला श्वास घेण्यात त्रास होत होता. मी सतत माझी छातीत घासत होतो आणि डोळ्यांतून अश्रू ओघळत होतो.
मी संपूर्ण घर पाहिलं होतं. फक्त आजीच्या खोलीचा अपवाद होता. आता मला त्यांच्याशी देखील सामना करायचा होता. माहीत नाही ती माझ्याशी कसा व्यवहार करेल. हे विचार येताच माझं डोकं फिरल्यासारखं वाटत होतं. माझं वय तीस वर्ष होतं, पण त्यावेळी मला असं वाटत होतं की मी जमिनीवर बसून मुलांसारखा फुटून फुटून रडावं. माझी अवस्था पूर्णपणे खराब झाली होती आणि अखेर मी माझ्या शुद्ध हरपून तिथेच बेशुद्ध पडलो. मी एक तरुण माणूस होतो, पण ही बातमीच अशी होती की मी सहन करू शकलो नाही. जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा मी माझ्या स्वतःच्या खोलीत बेशुद्ध अवस्थेत पडलेलो होतो. माझ्या उशाशी माझी आजी होती, तर सौरभ माझ्या पायाशी बसलेला होता. माझे डोळे उघडले तेव्हा आजीचा पवित्र चेहरा माझ्या डोळ्यांसमोर आला आणि माझ्या डोळ्यांतून टपटप अश्रू वाहू लागले. मी त्वरित माझ्या जागेवरून उठलो आणि आजीच्या छातीशी बिलगून जोरात रडून माझं दुःख हलकं करायला लागलो. माझ्या हुंदकांचा आवाज संपूर्ण घरात घुमत होता. तर माझी आजी माझ्या खांद्यावर हात ठेवून एकच गोष्ट सांगत होती, अभिषेक, धैर्य धर. जर तू असं तुटलास तर बाकी सगळ्यांना कसं सांभाळणार? मी मान्य करते की तुझ्यासोबत चुकीचं घडलं. कदाचित तुझा निर्णय बरोबर होता. बरं झालं की तू तिथे नव्हतास, नाहीतर जर तू त्या पाच मृतदेह पाहिले असल्यास तर तुझंही हृदय फुटलं असतं. माझ्या मुला, धैर्य धर. पण मला धैर्य होईनाच. असं वाटत होतं की मी सुद्धा लगेच संपून जाईल. बऱ्याच वेळेपर्यंत मी आजीशी बोलत होतो. माझ्या तोंडातून फक्त एकच गोष्ट बाहेर पडत होती, हे कसं होऊ शकतं? आपले घरचे आपल्याला असं कसं सोडून जाऊ शकतात? पण आजीकडे फक्त एकच उत्तर होतं, देवाची इच्छा मानून ही गोष्ट स्वीकार. यामध्येही काहीतरी नक्कीच चांगलं असेल. पण आजीचं हे बोलणं ऐकून मी आश्चर्यचकित झालो होतो की जर आपले प्रियजन निघून जातात तर यात चांगलं काय असू शकतं? माझं मन पूर्णपणे मरून गेलं होतं. काहीच चांगलं वाटत नव्हतं, काहीच वाईटही वाटत नव्हतं. मी फक्त गप्प बसून होतो. खूप वेळ आजी आणि सौरभ माझ्याशी बोलत होते. नकळत मी शर्मिलाची वाट पाहत होतो, पण ती आली नव्हती. वेळ निघून गेला होता, पण जखमा अजूनही ताज्या होत्या. दुसऱ्या सकाळी जेव्हा मी खोलीच्या बाहेर आलो तेव्हा समोरच एक सुंदर मुलगी नाश्त्याच्या टेबलाची सजावट करत होती. मी तिच्या चेहऱ्याकडे नीट पाहिलं तर ती दुसरी कोणीच नव्हती, आमचीच शर्मिला म्हणजेच माझी शम्मू होती, जी आता मोठी झाली होती. दुधाहूनही जास्त गोरा रंग, ज्यात गुलाबीपणा मिसळलेला होता, कमरेखालपर्यंत पोहोचणारे केस आणि गुलाबी रंगाच्या कपड्यांमध्ये ती एखाद्या फुलासारखी उमलत होती. तिच्या व्यक्तिमत्वाकडे पाहून मी एका क्षणासाठी पूर्णपणे मंत्रमुग्ध झालो होतो. मला खरंच विश्वास बसत नव्हता की ही माझी तीच शर्मिला आहे जी नेहमी माझ्या मागे मागे फिरत असे. कधी भाऊ टॉफी घेऊन ये तर कधी भाऊ पिझ्झा खाऊ घाल, कुठे फिरायला घेऊन जा. आणि आज ती इतकी सुंदर झाली होती. मी कधी स्वप्नातही असा विचार केला नव्हता. माझं हृदय अनियंत्रित होऊन धडधडायला लागलं होतं. काल रात्रीपर्यंत ज्यामुळे मला सगळं वाईट वाटत होतं, आता त्या मनावर थंड फुंकर पडत होती. आजी आपल्या खोलीतून बाहेर आली आणि मला शर्मिलाकडे पाहताना हसऱ्या आवाजात म्हणाली, अभिषेक साहेब, आमच्या शर्मिलाला डोळ्यांनीच गिळायचं आहे का? त्याच्या या बोलण्यावर मी लाजलो आणि लगेच त्यांच्याजवळ गेलो आणि त्यांच्यासमोर डोकं झुकवून आशीर्वाद घेतला. त्यांनीही प्रेमाने माझ्या केसांवरून हात फिरवला आणि माझ्यासोबतच डायनिंग टेबलवर आली. ती शांतपणे नाश्ता लावण्यात व्यस्त होती, तर मी तिच्याकडे पाहत होतो. अजून सौरभ आला नव्हता. कदाचित ती त्याचीच वाट पाहत होती. आजीने लगेच तिला टोमणा मारत विचारलं, शर्मिला, हे काय चाललंय बेटा? तुझा नवरा आला आहे आणि अजूनपर्यंत न तू त्याला हाय हॅलो केलंय ना भेटलीस. तुला माहीत आहे का, हा काल रात्रीपासून इथे आहे आणि काल याची तब्येतही खराब झाली होती.
या मूर्ख मुलीला काहीच शहाणपण नाही का? आजीने तिला रागात टोचून बोललं. तर शर्मिलाने एक नजर माझ्याकडे टाकली आणि आजीकडे पाहत म्हणाली, मला अनोळखी लोकांशी बोलायला आवडत नाही. कदाचित तुम्ही माझी ही सवय विसरला असाल, म्हणून परत आठवण करून देत आहे. असं बोलून ती किचनमध्ये निघून गेली. तर तिच्या इतक्या थंड वागणुकीने मी आश्चर्यचकित झालो होतो. ही आपली शर्मिला होती, जी कधीही कोणाशी उंच आवाजात बोलत नव्हती. तिचं म्हणणं होतं की आपला बोलण्याचा लहजा नेहमी मवाळ ठेवावा. कितीही राग का असेना, कधीही राग व्यक्त करू नका. न जाणे तुमचं बोलणं समोरच्याला कसं टोचेल हे तुम्हाला माहीत नाही. आणि जर त्याच्या डोळ्यात दुःखाने अश्रू आले तर तुमच्या आयुष्यभराच्या कष्टाचं काहीच मोल उरणार नाही. कारण कोणाचं मन दुखवणं मोठं पाप असतं. काय माहीत देव तुमच्यावर कधी नाराज होईल. आणि आज तिच्या इतक्या कठोर बोलण्याने माझ्या मनापर्यंत धक्का बसला होता. आजी माझ्याकडे पाहत म्हणाली, अरे बेटा, ही अशीच झाली आहे. जेव्हापासून तुझे आई वडील गेल्यापासून ही अशीच झाली आहे. सौरभशिवाय ही कुणाशीच बोलत नाही. माझ्याशीही खूप कमी बोलते. फक्त माझ्या औषधांचं लक्ष ठेवते, जेवण बनवते, साफसफाई करते. त्याशिवाय माझ्याशी काहीच बोलत नाही. न जाणे का, पण या गोष्टीने माझ्या मनात एक काटा बसला होता. पण मी गप्प राहण्यातच भलायकी समजली. सौरभ आल्यावरच शर्मिला किचनमधून बाहेर आली आणि त्याच्या बाजूला येऊन बसली. मला माहीत होतं की आजी वेळोवेळी तिला पाहत होती, पण ती सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून आपला नाश्ता करण्यात व्यस्त होती. नाश्त्याच्या दरम्यान ती एक दोनदा सौरभशी बोलली. त्याशिवाय तिला कोणाशी बोलायचं काहीच महत्त्व वाटत नव्हतं. नाश्ता झाल्यावर सौरभने माझ्याकडे पाहून म्हटलं, भाऊ चल, तुला इथे फिरवून आणतो. तू तर आश्चर्यचकितच होशील, इतके बदल झाले होते. मी देखील माझ्या जागेवरून उभा राहिलो. घरात राहून मला दुःखाशिवाय काहीच जाणवत नव्हतं. असं वाटत होतं की आत्ताच किचनमधून माझी आई बाहेर येईल आणि रागाने म्हणेल, तू आत्तापर्यंत फक्त एकच पराठा खाल्ला आहेस का? तुला माहिती आहे ना मी माझ्या मुलाला दोन खाऊ घालते, आणि हे दुधाचा ग्लास पिऊन टाक. माझ्या डोळ्यातून पुन्हा अश्रू टपकू लागले. मला माझ्या आईची खूप आठवण येत होती. बाबाही आठवत होते, पण आईची गोष्टच वेगळी होती. तिच्यासारखे कोणीच नव्हते. आणि खरं तर बहुतेक मुलांना त्यांची आई खूप प्रिय असते आणि आई ही मुलांवर खूप प्रेम करते. आजही मला आठवतंय, जेव्हा मी सगळं सोडून या घरातून निघून जात होतो तेव्हा माझी आई माझ्यासमोर गयावया करत होती, रडत होती. पण मी कठोर हृदयाचा झालो होतो. तिच्या अश्रूंनीही मला काही फरक पडत नव्हता. शेवटी तिने थकून हार मानून माझ्यासमोर हात जोडले होते की देवासाठी मला एकटं सोडून जाऊ नकोस. तुला नको वाटतं ते लग्न तर मी काहीही करून ते संपवून टाकेन, पण तू इथे थांब. माझ्या मुला, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. पण मी निर्दयतेच्या टोकावर होतो आणि माझ्या आईला असंच एकटं सोडून निघून गेलो होतो. तिथे गेल्यावरही मला शांती मिळाली नव्हती आणि कदाचित याचं कारण होतं की इथे माझे आईवडील मला सोडून कायमचे निघून गेले होते. सौरभच्या आवाजाने मी एकदम भानावर आलो आणि आजीकडून परवानगी घेऊन आम्ही दोन्ही भाऊ घराबाहेर आलो. बाहेर आल्यावर तर मी अगदी चकितच झालो होतो. सगळीकडेच बदल झाले होते. आधी जी ठेल्यावर विक्री होत होती तिथे आता दुकानं बनली होती. याशिवायही खूप प्रगती झाली होती. मी शांतपणे सौरभसोबत चालत होतो. थोडा वेळ गल्लीमध्ये फेरफटका मारल्यानंतर सौरभसोबत घरी परत आलो होतो. समोरच लॉन्जमध्ये शर्मिला अस्वस्थ अवस्थेत फिरत होती. आम्हाला येताना पाहून ती धावतच सौरभकडे आली आणि रागाने बोलली, हे काय चाललंय सौरभ? जर तू बाहेर जात होतास तर किमान मला तरी सांगायला हवं होतं. तुला माहिती आहे का मी केव्हापासून किती त्रासात आहे?
यार, कंटाळा आला आहे या तमाशाचा, असं बोलून ती पाय आपटत खोलीत गेली होती. हे तिचं लहानपणापासूनचं वागणं होतं. जेव्हा तिला राग यायचा तेव्हा ती असं पाय आपटत असे. माझ्या चेहऱ्यावर एक हलकीशी स्मितरेषा उमटली होती. सौरभ मला पाहत म्हणाला, जर तुला तिच्याशी भेटायचं असेल तर तिच्या खोलीत जा. ती तुझ्यावर खूप रागावलेली आहे. ती म्हणते की जर तुम्ही गेले नसतात तर कधीच असं झालं नसतं. कदाचित आपले आईवडील अजूनही जिवंत असते. मी पूर्णपणे शांत झालो होतो. मी गुपचूप तिच्या खोलीकडे पावलं उचलली होती, पण माझं हृदय खूप अस्वस्थ होतं. मला शर्मिलावर प्रेम नव्हतं. ना मला तिच्याशी काही प्रेमसंबंध होते, ना काही आकर्षण. मला फक्त तिच्याबद्दल एक अंतःकरणाची आपुलकी होती. लहानपणापासून मोठं होईपर्यंत ती नेहमी माझ्यासोबतच होती आणि आता तिचं असं इतकं बदललेलं पाहणं मला अत्यंत वेदनादायक होतं. मी कॅनडामध्येच हा निर्णय घेतला होता की इथे येताच मी शर्मिलाला घटस्फोट देईल, जेणेकरून तिलाही तिच्या आयुष्यात एखादा चांगला जोडीदार सापडेल आणि ती लग्न करेल. पण जसं मी तिला पाहिलं, मला माझ्या मनाच्या दुनियेत खूप बदललेली जाणीव झाली होती. मला आश्चर्य या गोष्टीचं होतं की माझं मन मला असं फसवू कसं शकतं. माझी पत्नी अत्यंत सुंदर होती. मी तिला इच्छा असूनही सोडू शकत नव्हतो आणि तिची अदा, तिच्या बोलण्याचा ढंग सर्वच मोहात पाडणारे होते. मी तिच्या खोलीच्या दारावर पोहोचलो आणि एक दीर्घ श्वास घेतला. नंतर दरवाजावर हलकेच ठोठावले. दरवाजा लगेच उघडला गेला आणि ती पुन्हा एकदा सावरून म्हणाली, सौरभ तुला का समजत नाही? आणि बोलता बोलता अचानक थांबली. तिला वाटले होते की मी नाही तर सौरभ आला असावा, पण मला तिच्यासमोर उभं पाहून ती पूर्णपणे शांत झाली. मी तिच्याकडे पाहत म्हणालो, शम्मू थोडा वेळ बोलू शकतो का? तर ती ताबडतोब म्हणाली, नाही, माझ्याकडे वेळ नाही, तुम्ही जा आजी आणि तुमच्या सौरभशी बोला. मी तुमची काहीच लागत नाही जे तुम्ही माझ्याशी बोलायला याल. त्या क्षणी मला असं वाटलं होतं की ती माझ्यावर फार रुसलेली आहे आणि लहानपणीसारखं मला सांगू इच्छित आहे की मला मिठी मारून सगळं समजून घ्या, माझं सगळं दुःख दूर करा. काही विचार करून मी ताबडतोब पुढे पाऊल टाकलं आणि तिला माझ्या छातीत घट्ट धरलं. तर ती माझ्यापासून दूर जाण्याचे सगळे उपाय करत होती. ती मला ढकलून जाण्याचा प्रयत्न करत होती, पण माझी पकड एवढी घट्ट होती की ती इच्छित असूनही आपलं अस्तित्व माझ्यापासून दूर करू शकली नाही आणि अखेरीस थकून हारून ती माझ्याच मिठीत मोडून पडली. ती रडता रडता बोलू लागली, अभिषेक, मी तुम्हाला किती आठवले. मला आणि सौरभला तुमची किती गरज होती, पण तुम्ही कुठेच नव्हता. तुम्हाला माहीत आहे ना की तुमची शर्मिला तुमच्याशिवाय राहू शकत नाही. तिला तर तुमच्याशिवाय जेवण बनवायचं कसं हेही येत नव्हतं आणि तुम्ही मला असं एकटीला सोडून निघून गेलात. या लग्नात माझीही रजा नव्हती, तरीसुद्धा तुम्ही माझ्या स्थितीवर दया नाही घेतली. उलट जाताना मला एक थप्पड मारली होती. माझ्या डोळ्यासमोर तो प्रसंग पुन्हा तरंगू लागला होता. लग्न होऊन गेल्यानंतर मी थेट माझ्या खोलीत आलो आणि माझं सामान गोळा करू लागलो. मला येऊन काही वेळच झाली होती की माझ्या खोलीत एक लाल रंगाचा पोशाख घातलेली छोटीशी नववधू आली. मी ताबडतोब तिच्याकडे वळलो. शर्मिला रडता रडता माझ्या गळ्याशी येऊन चिकटली आणि हुंदके देत म्हणाली, तुम्ही कुठेही जाणार नाही. मला काहीच माहीत नाही. मी काहीही मानत नाही या लग्नविवाहाला. तुम्ही माझे अभिषेक आहात. तुम्ही का मला एकटीला सोडून निघून जात आहात?
देवासाठी थांबा, मी तुमच्याशिवाय कसे राहू? आणि मी मात्र माझ्या जागेवर कठोर उभा होतो. ती माझ्या छातीजवळ येऊन माझ्या हृदयाचे तार छेडत होती. जरी तिचं वय फक्त पंधरा वर्षांचं होतं तरी आता दृष्टिकोन आणि नातं बदललं होतं. त्यामुळे माझ्या मनातही वेगवेगळे विचार येऊ लागले होते. पण मी आता भावनांच्या प्रवाहात वाहून माझं आयुष्य उद्ध्वस्त करू इच्छित नव्हतो. म्हणूनच रागात मी तिला माझ्यापासून दूर झटकलं आणि एक जोरदार थप्पड तिच्या गालावर मारली, ज्याची तीव्रता ती सहन करू न शकल्याने ती त्या क्षणी जमिनीवर कोसळली. मी माझं सामान गोळा केलं आणि तिला निरोप न देता तिथून निघून गेलो. तिच्या आवाजाने जणू मी पुन्हा भानावर आलो होतो. ती अजूनही बोलत राहिली, मी तुम्हाला कधीच माफ करू शकत नाही. मी सौरभला पाहिलं होतं, तो कसा रडत होता. त्याने अनेकदा मला सांगितलं होतं, माझा भाऊ मला आणून द्या, त्याच्याशिवाय राहणं माझ्यासाठी खूप कठीण आहे. पण मी फक्त रक्ताचे अश्रू पिऊन घेतले. तुमच्यामुळे आम्हा दोघांचं जीवन उद्ध्वस्त झालं. सर्वजण तुम्हाला इतकं आठवण करत होते की काहीच सुचत नव्हते आणि एक दिवस सगळे तुम्हाला आठवत आठवत या जगातून निघून गेले. पण तुम्ही तरीही आला नाहीत, तर आता तुम्ही काय घेण्यासाठी आला आहात? तिच्या प्रश्नार्थक स्वभावाने माझं अंतरंग हलून गेलं. मी तिला हळूच स्वतःपासून वेगळं केलं आणि तिला पलंगावर बसवलं. त्यानंतर तिच्याजवळ बसलो. ती माझ्यावर फारच रुसलेली होती, पण मला माहीत होतं की शर्मिलाला कसे मनवायचे आहे. ती आपले दुःख आणि राग रडून आणि मला बोलून बाहेर काढत होती, पण मी एकदाही काही बोललो नाही. थकून भागून ती पुन्हा माझ्या छातीजवळ येऊन चिकटली होती. पण खरी परीक्षा तर माझी अजून बाकी होती, याचा मला पत्ताच नव्हता. मला हे माहीतच नव्हतं की माझ्या एका चुकीने माझ्या आयुष्याचं काय नुकसान केलं आहे. काही काळ गेला आणि आता आम्ही लोक शांततापूर्ण जीवन जगत होतो. पण माझ्या मनात एक सल होती की माझ्यामुळे माझे आईवडील मला सोडून गेले. पण मग मी हेच मानून घेत होतो की देवाने जे मंजूर केले तेच योग्य आहे. आता मी ठरवलं होतं की मी आजीला निरोप घेण्याविषयी सांगेन, जेणेकरून मी माझं आयुष्य सुरू करू शकेन आणि आमच्या घरातही काही आनंद येईल. आता मला सगळं काही सांभाळायचं होतं. मला परत कॅनडाला जाण्याची इच्छाच नव्हती. रात्रीचे दहा वाजले होते. सौरभ आणि शर्मिला दोघंही त्यांच्या खोलीत आराम करत होते. मला माहीत होतं की आजी यावेळी जागी असतील. मी वेळ पाहिला आणि त्यांच्या खोलीत प्रवेश केला. माझ्या अंदाजानुसार त्या नुकताच पलंगावर बसल्या होत्या. मी त्यांच्याजवळ बसलो. एवढ्या रात्री त्यांच्या खोलीत मला पाहून त्या आश्चर्यचकित झाल्या. त्या म्हणाल्या, काय झालं अभिषेक, सर्व ठीक आहे ना? तब्येत ठीक आहे का तुझी? मी त्यांचा हात धरत म्हणालो, आजी माझी तब्येत बिलकुल ठीक आहे. आज मी तुमच्याकडे खूप एक मौल्यवान गोष्ट मागायला आलो आहे आणि मी वचन देतो की मी तिला कधीच त्रास देणार नाही. जितक्या चुका माझ्याकडून झाल्या आहेत या सगळ्यांचं नुकसान भरून काढू इच्छितो. मी शर्मिलाची विदाई माझ्यासोबत करू इच्छितो, जर तुमची परवानगी असेल तर. माझं बोलणं ऐकून आजी पूर्णपणे शांत झाल्या. त्यांच्या चेहऱ्यावर शांततेचा ताळा लागला होता. तरी मी आश्चर्यचकित झालो होतो. मला असं वाटत होतं की आजी आनंदित होतील आणि मला त्यांच्या छातीजवळ घेऊन मिठी मारतील, पण असं काहीच घडलं नाही. त्यांची शांतता मला आतून तुटत होती. मी त्यांना हलवून म्हणालो, आजी उत्तर द्या. त्या माझ्याकडे पाहत म्हणाल्या, तुझ्या येण्याच्या काही दिवस आधी सौरभ माझ्याकडे आला होता आणि त्याने शर्मिलाशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली होती. मला हे नातं योग्य वाटलं होतं आणि मी ठरवलं होतं की तुझा पत्ता शोधून कॅनडाला घटस्फोटाचे कागद पाठवेन आणि नंतर माझ्या दोन्ही मुलांचे मोठ्या धूमधडाक्यात लग्न लावून देईन. पण मला अजिबात माहिती नव्हतं की तू परत येशील आणि अजूनही मला वाटत नव्हतं की तू परत येऊन घटस्फोटाचा निर्णयच घेणार. पण आता विदाई?
त्या हे बोलून शांत झाल्या आणि माझं संपूर्ण अस्तित्व एका भूकंपाच्या झोतात आलं. मला यावर विश्वास बसत नव्हता की ज्या मुलीला पाहून मी माझं हृदय गमावलं होतं तिला माझा भाऊ स्वीकारू इच्छित होता. मी काही बोलण्याआधीच आजी माझ्याकडे पाहत म्हणाल्या, पाहिलंस का बेटा, मान्य आहे ती तुझी बायको आहे, पण ज्या प्रकारे संपूर्ण घर सौरभने सांभाळलं होतं त्याच्या इच्छेला महत्त्व देणं माझं कर्तव्य आहे. मी शर्मिलाला विचारणार आहे. ती तुमच्या दोघांपैकी ज्याचाही निवड करेल त्याला मी शर्मिला देईन. याशिवाय माझ्याकडे दुसरा कोणताही मार्ग नाही. आजीचं बोलणं ऐकून मी शांत झालो होतो. मला पूर्ण खात्री होती की शर्मिला कधीच माझी साथ स्वीकारणार नाही. इतक्या काळापासून ती सौरभसोबत राहत होती. निश्चितच त्यांच्यात प्रेमाचं नातंही असणार. म्हणूनच सौरभने एवढी मोठी गोष्ट सांगितली. माझं हृदय फुटून गेलं होतं, कारण आता मी शर्मिलावर प्रेम करू लागलो होतो. तिच्याशिवाय राहण्याचा विचारही मी करू शकत नव्हतो. एक अश्रू फुटून माझ्या गालावर पडला होता, ज्याला मी लवकरच पुसून टाकलं. मी स्वतःला कमजोर दाखवू इच्छित नव्हतो, पण माझ्या जीवनातला मोठा धक्का मला तेव्हा बसला जेव्हा आजीने माझ्या आणि सौरभच्या समोर शर्मिलाला तिच्यासोबतच्या नात्यावर विचारलं आणि शर्मिलाने शांतपणे माझ्या बाजूने उत्तर दिलं की ती आपल्या पतीला घटस्फोट देऊ इच्छित नाही. मी आश्चर्यचकित होऊन शर्मिलाकडे पाहिलं आणि मग सौरभकडे, ज्याच्या चेहऱ्यावर एक शांत हास्य होते. सौरभनेही आजीकडे पाहत सांगितलं, मी फक्त आणि फक्त शर्मिलाच्या आयुष्यात आनंद आणू इच्छित होतो, म्हणूनच तिच्यासोबत लग्नासाठी इच्छुक होतो. पण अभिषेक आल्यामुळे मी तिच्या आयुष्यात प्रवेश करणारा कोणीच नाही. आजीनेही समाधानाचा श्वास घेतला आणि मला असं वाटलं की माझ्याकडून एक मोठा भार उतरलाय. मी आनंदाने सौरभला माझ्या छातीत धरलं आणि आजीने महिन्याच्या अखेरीस माझी आणि शर्मिलाची विदाई करायचं ठरवलं. आज शर्मिला माझ्या खोलीत सुहागाच्या साजात सजवलेली वधू बनून माझी वाट पाहत होती. माझं हृदय आनंदामुळे जोरात धडधडत होतं. हळूच दरवाजा उघडून मी खोलीत प्रवेश केला. समोर ती बेडवर बसली होती, पण माझ्या अपेक्षेच्या उलट ती सामान्य नववधूंच्या प्रमाणे घुंघट घालून बसली नव्हती. उलट तिने तिच्या नववधूचा संपूर्ण परिधान बदलला होता. दागिने काढून ड्रेसिंग टेबलवर ठेवले होते आणि कपडे बदलून नाईट सूट घातला होता. आता आरामात बेडवर टेकून ती विचारात गढलेली बसलेली होती. तिच्या ह्या रूपाला पाहून माझं हृदय थंड झालं. मला काही दुसरंच अपेक्षित होतं. मी तिच्यासमोर जाऊन बसलो आणि तिच्या हातावर माझा हात ठेवला तर ती दचकून मागे झाली. मी आश्चर्यचकित होऊन शर्मिलाकडे पाहिलं आणि विचारलं, काय झालं? असं रिॲक्ट का करत आहेस? ही विदाई तुझ्या इच्छेनुसार झाली आहे. ती म्हणाली, अभिषेक, या पाच वर्षात खूप काही बदललं आहे. मी मानते लग्नापूर्वी मी तुमच्याबद्दल काहीच भावना ठेवत नव्हते, पण जसं तुम्ही माझ्या मांगेत सिंदूर भरलं आणि माझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं होतं, त्यानंतर मी तन आणि मनाने फक्त तुमची झाले होते. पण तुम्ही मला सोडून गेलात. या पाच वर्षात मी किती वेदना सहन केल्या हे फक्त मला माहीत आहे. मी प्रत्येक क्षण तुमची वाट पाहण्यात घालवला आहे. प्रत्येक वेळी माझ्या डोळ्यांची नजर दरवाजावर असायची की तुम्ही परत येऊन तुमच्या शंभूला आपल्या हातांनी सावराल आणि तिच्या दुःखांना कमी कराल. पण तुम्ही आले नाहीत. दुःख सहन करत माझं हृदय पाषाण बनलं आहे. अभिषेक, आता यात काहीही धडधडत नाही. हे म्हणताच ती रडू लागली. मी माझ्या अंगठ्यांच्या टिपांद्वारे तिच्या अश्रूंना पुसले. मी म्हणालो, माझ्या चुका मान्य करतो शर्मिला, मला माफ कर.
मला मान्य आहे की माझी चूक झाली आहे, पण त्यावेळेस मी खूप मजबूर होतो. मी या नात्याला स्वीकारू शकत नव्हतो आणि म्हणूनच सर्व काही सोडून गेलो. तिने तिच्या हातांवरील माझे हात हटवले आणि बेडच्या दुसऱ्या बाजूला तिची उशी घेऊन झोपली. ती म्हणाली, अभिषेक, मला या नात्याची सुरुवात अजून करायची नाही आहे, त्यामुळे कृपया माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नका. मी बेबसीने तिला पाहत राहिलो. काहीच वेळात खोलीत शांतता पसरली होती. ती झोपली असावी किंवा झोपेचं नाटक करत असावी, पण माझं हृदय बैचैन होतं. मी शर्मिलाला माझ्या बाहूंपासून समेटून घेऊ इच्छित होतो. आज माझ्या भावना उंचीवर होत्या. मी तिला माझ्या सर्व प्रेमाने भरू इच्छित होतो, पण मी तिच्यावर बलात्कार करू इच्छित नव्हतो. म्हणूनच मी झोपण्याचा प्रयत्न करत होतो. कसाबसा मला झोप लागली, पण रात्रीच्या कोणत्या तरी पहारात माझ्या डोळ्यांनी कुणाच्या नरम अस्तित्वाचा अनुभव घेतला. मी डोळे उघडले आणि पाहिले की शर्मिला माझ्या अत्यंत जवळ आहे. मला माहीत नाही की झोपेत मी तिच्या जवळ गेलो होतो की तीच माझ्या जवळ आली होती, पण जे काही होते, आम्ही दोघे एकमेकांच्या अत्यंत जवळ होतो. मी शर्मिलाच्या दिशेने झोपी गेलो होतो. माझा एक हात तिच्या पोटावर होता आणि तिचा एक पाय माझ्या पायावर होता. मी तिला स्वतःपासून दूर करण्याचा प्रयत्न केला, पण इतकं सोपं नव्हतं. ती माझी बायको होती, त्यामुळे मला तिला तिचा हक्क द्यायचा होता आणि आज आमचा मधुचंद्र होता. मी बेसूद होऊन तिच्या पोटावरून हात हटवण्याऐवजी हळूच तिला अधिक जवळ घेतलं. माझ्या हृदयाची धडधड फारच बैचैन आणि बेताब होती. माझे ओठ स्वयंचलितपणे शर्मिलाच्या ओठांना स्पर्श करत होते. शर्मिलाने झटक्यात आपले डोळे उघडले आणि मला तिच्या जवळ पाहून ती घाबरली. ती माझ्यापासून दूर होण्याचा प्रयत्न करू लागली, पण आता माझ्या मजबूत बाहूंपासून सुटणं तिच्यासाठी अशक्य होतं. माझ्या विचारांची भाकीत करून ती काहीशी घाबरली, पण मी तिला खेचून माझ्या छातीत घेतलं आणि बेसूद होऊन तिला चिमटून घेतलं. माझ्या प्रेमाच्या स्पर्शानंतर तीही माझ्या सहवासात पिघलली. तिने स्वतःला माझ्या बाजूला ढीळ सोडला आणि फक्त एक तक्रार केली, तुम्ही खूप वाईट आहात अभिषेक. हे म्हणत ती माझ्या छातीत चिकटली आणि मी हसत तिच्या आत्म्याला माझ्या आत्म्यात समेटलं. मी त्या सुंदर रात्रीचा प्रत्येक क्षण संस्मरणीय बनवला. माझं प्रेम घेऊन शर्मिला आधीपेक्षा अधिक खुलली. सकाळी जेव्हा आम्ही खोलीतून बाहेर आलो तेव्हा आम्ही आजीचे आशीर्वाद घेतले आणि गरिबांमध्ये पैसे वाटले. सौरभही आम्हाला पाहून आनंदित झाला. आमचा परिवार आनंदाने भरलेला होता, पण मम्मी पप्पा यांच्या जाण्याचं दुःख अद्याप कायम होतं. मी मनाशीच मम्मी पप्पाकडून अजून एकदा माफी मागितली आणि मला खात्री होती की माझे आईवडील जिथे असतील त्यांनी मला नक्कीच माफ केले असेल. आम्ही आशा करतो की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला आधी मिळेल. धन्यवाद.